नमस्कार, वेदांत वाघ. मी आत्ता सातवी वर्ग शिकतो. मी चौथी ते सहावी या विषयावर इंग्रजी विषयाचे अध्यापन केले.
नमस्कार, शैलेश टकले, वर्ग आठवा, वर्ग तिसरी ते सहावी या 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 वर्गात सायन्स या विषयाचे अध्यापन केले. धन्यवाद.
नमस्कार, आदर्श भोसले. मी पाचवी ते सहावी मॅथ विषयात टीचिंग केली. धन्यवाद.
नमस्कार, प्रणव वाघ. मी आता सातवी वर्गात शिकतो. चौथी ते सहावी वर्गावर मी आज टीचिंग केली.
नमस्कार, सुमित तारक, वर्ग आठवा. मी आज पाचवी सहावी हिंदी विद्यापन केले. नमस्कार, सोहम भुकेले, वर्ग सातवा. मी पहिली ते चौथी या मॅथ विषय अध्यापन केले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वेदांत केसभट. मी वर्ग आठवा. मी आज सामाजिकशास्त्र ह्या विषयावर अध्यापन केले.
नमस्कार, माझे नाव रोहन दत्ता पुसावळे. मी वर्ग आठवीमध्ये शिकतो. मी पहिली ते तिसरी मराठी अध्यापन केले.
नमस्कार, माझे नाव अभिजित राजन लोणकर. मी इयत्ता पाचवी शिकतो. मी पहिली ते तिसरी या वर्गावर इंग्लिश विषयाचे टीचिंग केली.
नमस्कार, हरिओम लोंढे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. मी आज शिक्षकानिमित्त कलंक ही पदवी स्थापन केली.
क्लर्क.
धन्यवाद. वैभव राठोड, सेवकची भूमिका पार पाडल्यामुळे.
नमस्कार, अर्जुन राठोड. मी आज शिक्षक दिनानिमित्त मुख्याध्यापक याची पदवी पार पाडली. सर्व शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना खूप छान शिकवले, त्याबद्दल सर्व शिक्षकांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.